सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक छानशी पोस्ट वाचण्यात आली आहे, तर ती तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करते. नाव आहे वाट्या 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 ग आणि लिहिलेली आहे प्रियंका करंदीकर साठे यांनी. तर सुरू करते मी. खूप छान आहे, आपल्या सगळ्या स्त्रियांच्या आवडीचीच आहे, म्हणजे विषय तो तसा आवडीचा आहे. बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल याची खात्री आहे मला. अशी एकही बाई या भूतलावर सापडणार नाही जी फ्रीजमधल्या वाट्यांनी त्रस्त नाही. आजची आमटी टीचभर जास्त झाली, घाल वाटीत, दे आत ढकलून. आज नवरा कोशिंबीर घ्यायला विसरला, घाल वाटीत, दे ढकलून. पाव किलो कमी आणि अर्धा किलो जास्त झालेली भाजी पण मध्यम आकाराच्या बाऊलमधून फ्रीजच्या खणात विराजमान होते. त्यामुळे ताटात वाटी वापरण्यापेक्षा उरलेलं ठेवण्यासाठीच या वाट्यांचा जन्म झालेला असेल असंच मला वाटतं. ताजं मोजून मापून केलेलं अन्न कोणी बाहेर खाल्लं म्हणून, कोणी उशिरा आलं म्हणून, कोणाला आवडत नाही म्हणून, तर कधी अंदाज चुकला म्हणून थोड्याफार प्रमाणात वाट्यांच्यामध्ये जाऊन बसतंच. त्यात कधी अर्धा जास्त कापलेला टोमॅटो, 2 पोळ्यांची एक्स्ट्रा झालेली कणिक, एखादं कापलेलं फळसुद्धा आपली जागा शोधून घेतं. मग घरातल्या वाट्या गेल्या कुठे असं म्हटल्यावर फ्रीजमध्ये आहेत म्हणायचीही हिंमत होत नाही आपली. लागेल तेवढंच करावं, लगेच वापरून टाकावं. वाट्यांमध्ये ठेवून मग कचरापेटी दाखवण्यापेक्षा आधीच एक दो फेक दो करायचं असं सगळं सांगणाऱ्यांच्या घरी पण मी वाटी प्रकरण बघितलंय. मला वैयक्तिक दृष्टीने अन्न जास्त करून वाया घालवलेलं किंवा सकाळचं रात्री आणि रात्रीचं सकाळी करायला आवडत नाही. पण जुलमी स्वयंपाक आहेच तसा की आठवड्यातून 2-3 वेळा अशी माती खाल्ली ना तर वाट्या लागतातच फ्रीजमध्ये. कामाच्या गडबडीत या वाट्या उरावर येऊन बसतातच. मग तो फ्रीज साफ करतानाच्या यातना शब्दात सांगणं कठीण आहे. त्यात फ्रीज आवरताना नातेवाईक नाहीतर शेजारी आले तर नकोच काही बोलायला. एकदा एक मैत्रीण म्हणाली होती, काही नाही, कर तुझं काम. मी सुद्धा आता एक सुकलेलं गाजर, एक वाळलेली काकडी, दोन सुकलेली लिंब आणि परवाची वालपापडीची वाटीभर मागे मागे अशी गेलेली भाजीची वाटी टाकून आली. ते ऐकून जे माझं डोकं हलकं झालं की चला, म्हणजे आपण एकटे नाही आहोत, हा जागतिक प्रॉब्लेम आहे. नुकत्याच लग्न झालेल्या मुलीपासून ते अनुभवी आजीपर्यंत सगळ्याच जणी ह्यातून गेले आहेत. फ्रीज मॅनेजमेंट हा एक अभ्यासक्रमात टाकण्यासारखा भाग आहे. फ्रीजच्या कडेच्या दारात सुकलेल्या लिंबाच्या फोडी, आल्यांचे तुकडे, ऑरिगॅनो चिली फ्लेक्सचा खजिना, केचपचे चोरटे सशे, गारठलेले अमूल बटर, एखादी सोया सॉसची उघडी राहिलेली बाटली, एखादा चॉकलेट बार आनंदानं एकमेकांना सांभाळून नांदत असतात. त्यात स्विगीतून मागवताना चक्कट फू मिळालेल्या चटण्या सगळ्यात अग्रस्थानी. मग साठवलेली साय, लोणी, दूध, चीज, पनीर म्हणत नकळत बऱ्याच घरात पहिल्या खणाचा मान डेअरी उत्पादनांना दिला जातो. त्यात दुधाचं पातेलं चुकून जरी उघडं खाली ठेवलं तरी माझ्या सासूबाईंचं डोकं का फिरायचं ते आत्ताशा मला कळतंय. खाली चिरलेल्या भाज्या नीट झाकत ठेवून मगच डब्या भांड्यात ठेवल्या तर मिळवलं, नाहीतर कोबी मुळ्याची कीर्ती फ्रीजभर पसरायला एक रात्रसुद्धा पुरते. फ्रीजमध्ये ठेवायचं, रचायचं, आणखी जागा कशी करायची ही सुद्धा बायकांना बेमालूमपणे जमणारी कला आहे. भात मूळ भांड्यातून न काढता तसाच फ्रीजमध्ये ढकलणारी बाई मिळणं कठीण आहे. ती काढाकाढी करून आणखी दोन छोटी पातेली किंवा वाट्या त्यांचा बळी नक्कीच जातो. पण ओरिजिनल भांडं पण स्वच्छ होतं आणि फ्रीजमध्ये जागाही होते, ह्याचं महत्त्व घरातल्या तिलाच माहीत. फ्रीजरची तर बातच न्यारी. मी जरी रिकामा ठेवायचा प्रयत्न केला तरी त्यात अनेक बाहेर किडे लागणारे पदार्थ छान टिकतात आणि सगळ्यात खाली कमरेची कसोटी पाहणारा, नाहीतर सरळ ओट्यावर येऊन बसणारा भाजीपाला ड्रॉवर, याच्यावर लक्ष ठेवलं नाही तर महिन्याला आठवड्याचा माल फुकट जाईल अशी गत.
साठवणूक आणि त्याच्यावर लक्ष ठेवणं या डिपार्टमेंटमध्ये आपण कमकुवत असल्याने सध्या जस्ट इन टाईमनुसार किंवा अगदी 2 दिवस आधी एवढ्या बफरवर सामान आणलेलं जास्त छान जमतंय. जरी डिफ्रॉस्ट करणं हा अनेक घरात रविवारचा कार्यक्रम असायचा पूर्वी, जेव्हा डबल डोअर फ्रीज नव्हते ना तेव्हा. मग उलथनं घेऊन त्या बर्फ लाद्या खाली कोसळवायच्या, म्हणजे कोण आनंद होता. Thanks to take, आता ती भानगड राहिली नाही फार. डबल डोअर फ्रीजची कृपा. एकंदरीत काय, कुठलीच गृहिणी किंवा स्वयंपाक सांभाळणारं कोणीही या वाट्या वाट्या बघून कंटाळलेलं दिसेल. ते होऊ नये म्हणून शक्य ती काळजी घेऊन दमून जाताना दिसेल. मुख्य म्हणजे फेकाफेकी, टाकाटाकी, वाया जाणं हे मानसिक संतुलन काही प्रमाणात बिघडवणारं आहे. त्यामुळे सगळ्यांनीच मिळून जरा जास्त लक्ष दिलं तर या वाट्या वाट्या आपल्या मूळ जागी नक्कीच परत जातील आणि हे आपलं अमूल्य शीतकपाट जरासा मोकळा श्वास घेईल. बघा मैत्रिणींनो, पटतंय ना? आपल्या सगळ्यांच्याच घरी आहेत ना अशा वाट्या वाट्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या. प्रियंकाताई, अगदी सगळ्या स्त्रियांच्या बायकांच्या मनातलं अगदी तुम्ही सगळं छान लिहून काढलंय. खूप खूप धन्यवाद. माझी खात्री आहे सगळ्या जणींना अगदी ही पोस्ट नक्की मनापासून आवडेल. पुन्हा अशाच एका छानशा पोस्टसह भेटणार आहोत आपण. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.